गरुड पुराणानुसार चांगले लोक नेहमी दुःखी का असतात आणि वाईट लोक नेहमी सुखी का असतात? गरुड पुराण रहस्य. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, एकदा यमराजाने आपल्या एका ध्रुव नावाच्या दूताला पृथ्वीवरती पाठवले, कारण पृथ्वीवर एक स्त्री मरण पावली होती आणि तिचा आत्मा आणण्याचं काम हे त्या देवदूताचं होतं. मित्रांनो, यमराजाच्या आदेशानुसार देवदूत ध्रुव पृथ्वीवरती आला, पण तिथली परिस्थिती पाहून तो गोंधळून गेला. मित्रांनो, कारणही तसंच होतं. त्या मृत पावलेल्या स्त्रीच्या मृतदेहाजवळ तीन अगदी लहान मुली होत्या, पण जे दृश्य त्याच्या डोळ्यासमोर आलं ते पाहून तो क्षणभर स्तब्ध झाला. त्या स्त्रीच्या मृतदेहाजवळ तीन लहान मुली होत्या. मोठी मुलगी अन्वी अजूनही मेलेल्या आईच्या छातीशी लागून रडत होती. मधली मुलगी काव्या जोराजोरात रडता रडता झोपून गेली. तिच्या गालावर ओघळलेले अश्रू सुकून गेले होते. आणि सगळ्यात लहान मीरा आईच्या छातीशी लागून दूध पित होती. तीनही मुली अगदी लहान होत्या. आई मरण पावलेली होती. वडील आधीच गेलेले. कुटुंबात दुसरं कोणीही नव्हतं. या मुलींचं आता काय होणार? त्यांची काळजी कोण घेणार? हा विचार करत करत ध्रुव तो देवदूत, त्याचं मन भरून आलं. त्याला राहावेना आणि त्यामुळेच तो रिकाम्या हाताने परत फिरला आणि यमराजाच्या समोर जाऊन उभा राहिला. देवदूत ध्रुव मृत्युदेवतेच्या समोर हात जोडून उभा होता. देवदूत धर्मराजाला म्हणाला, हे महाराज, मला माफ करा, मी त्या महिलेचा आत्मा आणू शकलो नाही. हे ऐकून यमराज नाराज झाले. त्यावर दूत ध्रुव यमराजाला म्हणाला, हे महाराज, तुम्हाला तिथे परिस्थिती काय होती हे माहीत नाही. जर तुम्ही माझ्या जागी असता तर कदाचित तुम्ही देखील हेच केलं असतं. त्या स्त्रीला लहान मुली होत्या, ज्यामध्ये एक मुलगी अजूनही तिच्या छातीशी जोडलेली, दुसरी रडत रडत झोपी गेली होती आणि तिसरी तर डसाडसा रडत होती. त्यांची काळजी घेण्यासाठी कुटुंबात कोणीच नाही आणि ही सर्व परिस्थिती पाहून मला खूप दुःख झालं आणि त्यामुळेच त्या बाईचा आत्मा मी आणू शकलो नाही. असं होऊ शकत नाही का तुम्ही त्या स्त्रीला अजून थोडा वेळ द्याल, जेणेकरून तिच्या मुली थोड्या मोठ्या होतील आणि त्या स्वतःची काळजी घेऊ शकतील. मित्रांनो, हे ऐकून मृत्यूची देवता यमराज मोठ्याने हसला आणि म्हणाला, ज्या देवतेच्या इच्छेने जीवन आणि मरण मिळतं त्या देवतेपेक्षा तू खूप मोठा झाला आहेस का?
देवतेच्या आदेशाचे पालन करून तू खूप मोठं पाप केलं आहेस आणि त्याची तुला शिक्षा मिळणार आणि तुला शिक्षा म्हणजे तुला पृथ्वीवर फेकून दिलं जाईल आणि तू तुझ्या या मूर्खपणावर तीनदा हसल्याशिवाय तू इथे परत येऊ शकत नाहीस. देवदूत ध्रुव स्वतःशीच म्हणाला की मी कोणताही मूर्खपणा केलेला नाही, मग मी स्वतःवर कसा हसणार? यमराजाच्या आदेशानुसार देवदूताला म्हणजे त्या ध्रुवला जमिनीवर फेकण्यात आलं होतं. थंड तो एका रस्त्याच्या कडेला पूर्ण उघड्या अवस्थेत पडला होता. त्याच वेळी काही पैशाची व्यवस्था करून एक जोड्याचा कारागीर तेथून जवळून चालला होता. कडाक्याच्या थंडीत मुलांसाठी उबदार कपडे आणि ब्लँकेट आणण्यासाठी तो बाजारात निघाला होता. वाटेत त्याला एक उघडा माणूस थंडीत थरथर कापत पडलेला दिसला. त्या माणसाला पाहून त्या कारागिराला खूपच वाईट वाटलं. मग त्याने त्याच्या मुलांसाठी उबदार कपडे आणि ब्लँकेट विकत घेण्याऐवजी त्या उघड्या देवदूतासाठी कपडे आणि ब्लँकेट विकत घेतलं. तो उघडा माणूस हा दुसरा तिसरा कोणी नसून देवदूत ध्रुव आहे हे त्या कारागिराला ठाऊक नव्हतं. मित्रांनो, पुढे देवदूत त्या कारागिराला म्हणाला, माझं या जगात कोणीही नाही, मला घर देखील नाही, कुठे राहण्याची सोय नाही. अशा कडाक्याच्या थंडीत मी काय करू, कुठे जाऊ? मित्रांनो, त्यावर तो जोड्याचा कारागीर म्हणाला, तू काळजी करू नकोस, माझ्यासोबत माझ्या घरी राहा आणि जे पैसे माझ्या मुलांच्या आणि बायकोच्या कपड्यासाठी आणले होते ते मी तुझ्यावर खर्च केले. आता मी तुला घरी देखील घेऊन जात आहे, त्यामुळे माझी बायको रागिनी खूपच रागवेल, चिडेल, नको नको ते बोलेल, पण तू वाईट वाटून घेऊ नकोस, काळजी करू नकोस, काही दिवसातच सर्व काही ठीक होईल. मित्रांनो, त्यावर देवदूत ध्रुव देखील ठीक आहे असं म्हणाला. त्यानंतर तो जोड्याचा कारागीर त्या देवदूताला घेऊन, आपण ज्याला सोबत घेऊन जात आहोत तो एक देवदूत आहे, ज्याच्या घरात येण्यामुळे त्याच्या घरात आनंदाचा महापूर येईल हे कारागीर माधव आणि बायको रागिनीला दोघांनाही माहीत नव्हतं. थोड्या वेळाने माधव आणि देवदूत ध्रुव घरी पोचले. घरी पोचताच माधवने त्याच्या बायकोला रागिनीला सगळा प्रकार सांगितला. तर हे ऐकून बायको रागिनी खूपच चिडली. तिने त्या जोड्याचा कारागीर माधवला मारायला सुरुवात केली. रागिनी खूप काही वाईट अपशब्द बोलू लागली. तर हे सगळं पाहून देवदूत ध्रुव पहिल्यांदाच हसला. त्यावर जोड्याचा कारागीर माधव देवदूतला म्हणाला, तू का हसतोस? नक्की काय झालं? मित्रांनो, देवदूत माधवला म्हणाला, जेव्हा मी तीन वेळा हसेल तेव्हाच तुला मी माझ्या हसण्यामागचं कारणही सांगेल. मित्रांनो, देवदूत ध्रुव पहिल्यांदाच हसला, कारण कारागिराच्या बायकोला रागिणीला फक्त एवढेच दिसत होतं की तिच्या मुलांचे कपडे आणि ब्लँकेट गेले, पण हे दिसत नव्हतं की तिच्या घरात देवदूत ध्रुव आल्यामुळे त्यांच्या घरात धनाचा आणि आनंदाचा वर्षाव होणार आहे. कारागिराची बायको रागिणी देखील तिने काय गमावलं आहे हे तेच दिसत होतं, परंतु पुढे काय मिळणार आहे त्याचा विचार देखील ती करत नव्हती. मित्रांनो, देवदूताने जोड्याचा कारागीर माधवचे काम अगदी आठ दिवसात शिकला, कारण ध्रुव देवदूत होता. त्याने उत्तम जोडे बनवण्यास सुरुवात केली आणि मग काही महिन्यातच त्याचे बूट, चप्पल, जोडे इतके विकले गेले की कारागीर माधव वर्षभरातच श्रीमंत झाला. कारागीर माधवची सर्वत्र प्रसिद्धी झाली. त्याच्या इतके सुंदर जोडे इतर कोणीही कोठेही बनवता येणार नाहीत. सगळीकडे चर्चा पसरली. माधवच्या घरी पैशाचा वर्षाव झाला. सर्वजण आनंदी होते आणि खूप छान चाललं होतं. माधव आणि रागिणी खूप आनंदात होते. मित्रांनो, एके दिवशी राजा आर्यवत राजाचा एक शिपाई भीमसेन जोड्याचा कारागीर माधवकडे आला. काही चामडे त्याच्याकडे दिले आणि सांगितलं की हे चामडे खूप मौल्यवान आहेत, हे मिळवणं काही सोपं नाही. हे कारागीर माधव आर्यवत राजासाठी बूट बनव, बूटच बनव, चप्पल नको, असं अगदी दरडावून शिपाई भीमसेननं माधवला सांगितलं आणि तिथून निघून गेला. मित्रांनो, त्या धनपुरी नगरामध्ये, त्या आर्यवतच्या नगरीत एक प्रथा होती की जेव्हा कोणी एखादा माणूस मरतो तेव्हा त्याला चामड्याचे चप्पल घालून चितेवर नेण्यात येत असे. मित्रांनो, कारागीर माधवने ते चामडे देवदूत ध्रुवकडे नेलं आणि सांगितलं की या चामड्यापासून बूट बनव, चप्पल अजिबात बनवू नकोस आणि लक्षात ठेव, एवढे चामडे आहे, त्यात जर तू काही चूक केलीस तर महाराज आर्यवत आपल्या दोघांनाही शिक्षा देईल, हे लक्षात ठेव. मित्रांनो, जोड्याचा कारागीर माधवने देवदूतला इतकं सांगून देखील देवदूताने त्या चामड्यापासून चप्पलच बनवली. जेव्हा कारागीर माधवने हे सर्व पाहिलं की देवदूत ध्रुवने बूट ऐवजी चप्पल बनवली आहे, त्यामुळे तो खूपच रागावला. रागाने इतका संतापला की त्याने हातात काठी घेतली आणि त्या काठीने देवदूताला मारायला धावला. तो कारागीर माधव म्हणाला, मी तुला वारंवार समजावलं होतं की चप्पल बनवू नकोस, पण तरी देखील तू चप्पल बनवलीस. पण आता राजा आर्यवत तुला सोडणार नाही, तू तर मरशीलच, पण तुझ्यासोबत मला देखील मारतील. तेव्हा देवदूत ध्रुव जोराजोरात हसू लागला.
तेवढ्यातच राजाचा शिपाई तेथे आला आणि म्हणाला की बूट बनवू नका, चप्पलच बनवा, कारण राजा आर्यवतचा मृत्यू झाला आहे. तर हे ऐकून जोड्याचा कारागीर माधवच्या हातातून काठीच खाली पडली आणि शांत झाला. त्याने देवदूत ध्रुवचे पाय धरले आणि म्हणाला, मला माफ कर, मी तुला मारलं, मी तुझा अपराधी आहे, मला क्षमा कर. त्यावर देवदूत ध्रुव हसतच म्हणाला, काही हरकत नाही, हा माझा शिक्षेचा एक भाग आहे, ही माझी शिक्षा पूर्ण करत आहे. त्यावर कारागीर माधवने विचारले, कोणती शिक्षा आणि तू असं हसतोस का? मित्रांनो, तेव्हा देवदूत ध्रुव म्हणाला, ज्यावेळी मी तीन वेळा हसेन तेव्हाच मी तुला सर्व काही सांगेल. त्या परात्म्याला सोडून भविष्यात काय होणार आहे हे कोणालाच माहीत नाही आणि माणूस त्याच्या भूतकाळातील अनुभवावर आधारित निर्णय घेत असतो. जेव्हा महाराज आर्यवत जिवंत होते तेव्हा त्यांना बूट पाहिजे होते आणि आता मेले आहेत तर त्यांना चप्पल हवी आहे. आपण पूर्णपणे निरर्थक अंदाज लावतो, असे घडावे असे आपली इच्छा असते, पण तसे कधीच होत नाही, तर काहीतरी वेगळेच घडते, काहीतरी वेगळं. मित्रांनो, देवाची नियती आपल्याला न विचारता फिरत असते, पण आपण विनाकारण कांगावा करत राहतो. आपल्याला रात्री चप्पल पण आपण बूट बनवतो. म्हणजेच राजाची मरायची वेळ आली होती, पण तो आपलं आयुष्य व्यवस्थित करायच्या मागे लागलेला होता. आता देवदूताच्या देखील ध्यानात आलं, तो देखील विचार करू लागला की मला काय माहीत होतं की त्या मुलींचं भविष्य काय होतं. उगीचच निरर्थक गोष्टींचा विचार करत बसलो आणि देवतेच्या कामात व्यत्यय आणला, असं म्हणून तो त्याच्या मूर्खपणावर हसला. मित्रांनो, असेच काही वर्षांनी तिसरी घटना घडली, ज्यामध्ये देवदूत ध्रुव माधवच्या दुकानात बसून जोडे बनवत होता. तेवढ्यातच एका म्हाताऱ्या आजीसोबत तीन तरुण सुंदर मुली आल्या. त्यांचं लग्न होणार होतं आणि त्या त्याच्या म्हणजे त्या तिघींच्या चपलाचं माप द्यायला आल्या होत्या. मित्रांनो, त्यांना पाहताच देवदूताने त्यांना ओळखलं की या त्या तीन मुली आहेत ज्यांना त्याने त्यांच्या मेलेल्या आईसोबत सोडलं होतं आणि त्यांच्यामुळेच तो ही शिक्षा भोगत आहे. मित्रांनो, त्या तिन्ही मुली पाहिल्या. पहिली मुलगी अन्वी, दुसरी मुलगी काव्या आणि तिसरी मुलगी मीरा. मित्रांनो, तिघीही निरोगी आणि खूप सुंदर होत्या. त्यांना पाहून असं वाटत होतं की त्या कोण्यातरी चांगल्या श्रीमंत कुटुंबात वाढलेल्या आहेत. देवदूताने त्यांना विचारलं की ही म्हातारी स्त्री कोण आहे तुमच्यासोबत? त्यावर ती म्हातारी स्त्री म्हणाली की या माझ्या शेजारच्या मुली आहेत. त्यांची आई त्यांच्या लहानपणीच वारली. ती खूप गरीब होती. तिच्याकडे काही खायला सुद्धा नव्हते. अगदी या मुलींना पाजायला तिच्या छातीमध्ये दूध सुद्धा नव्हते आणि यांना दूध देता देताच तिचा मृत्यू झाला. मला कोणीच मूलबाळ नव्हतं. यामुळेच या तिघींना अन्वी, काव्या, मीरा यांना मी माझ्या मुली म्हणून त्यांचा सांभाळ केला आहे आणि आता या राजघराण्यात त्यांचं लग्न होणार आहे. देवदूत ध्रुवने मनात विचार केला की जर त्यांची आई जिवंत असती तर तीनही मुली भयानक गरिबी आणि दारिद्र्यामध्ये वाढल्या असत्या. परंतु आईचा मृत्यू झाल्यामुळे या तिन्ही मुली अशा श्रीमंत कुटुंबात वाढल्या होत्या. त्यातही आता त्या वृद्ध महिलेच्या सर्व संपत्तीच्या वारसदार या तिन्ही मुलीच होत्या. त्या दुसऱ्यांदा त्याच्या मूर्खपणावर हसला. या मुलींसाठी आतापर्यंत सर्वात सुंदर असे चप्पल त्याने बनवले. त्यानंतर त्या तिन्ही मुली तिथून निघून गेल्या. थोड्या वेळाने कारागीर तेथे आला आणि तेव्हा देवदूत माधवला म्हणाला, आता मला समजलं, नियती सर्वात मोठी आहे. आपण फक्त तेवढेच पाहू शकतो जेव्हा आपल्याला दिसतं आणि ते खूप मोठं जे आपण पाहू शकतो त्यावरून आपण कोणताच अंदाज लावू शकत नाही की पुढे काय होणार. म्हणूनच मित्रांनो म्हणतात, खेळ कुणाला दैवाचा कळला, दैवलेखना कधी कुणा टळला आहे. मित्रांनो, देवदूत ध्रुव मी माझ्या मूर्खपणावर तीन वेळा हसलो आहे. माझी शिक्षा आता पूर्ण झाली आहे. मित्रांनो, देवदूत आता माझ्या ठिकाणी परत जातो असं माधवला बोलून तिथून निघून जातो. मित्रांनो, या कथेतून बोध घेण्यासारखी, शिकण्यासारखी गोष्ट म्हणजे आज घडलेल्या घटना पाहून आपण ठरवू शकत नाही की ही घटना आपल्यासाठी चांगली आहे. याचे उत्तर भविष्याच्या गर्भात दडलेले आहे. त्यामुळे प्रत्येक चांगल्या किंवा वाईट घटनेवर प्रतिक्रिया देणे व्यर्थ आहे. आपण फक्त जे घडत आहे त्याचा साक्षी होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. भगवान श्रीकृष्ण सांगतात, जे झालं त्याचा पश्चाताप करू नका आणि भविष्याची काळजी देखील करू नका. फक्त आजमध्ये जगा. ही वेळ मनसोक्त जगा. जे आहे त्याचा पुरेपूर आनंद घ्या आणि जीवनात नेहमी आनंदी समाधानी राहा. हाच एकमेव मार्ग आहे सर्व अडचणी चिंतांपासून मुक्ती मिळवण्यासाठी. मित्रांनो, तुम्हाला ही कथा व हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला एक लाईक करून Marathi mangal चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. उपयुक्त माहिती व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढील एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी. जय श्रीराम.